भिसे कुटुंबियांनी माझी भेट घेतलेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की केवळ या प्रकरणापुरती आपण कारवाई करायची एवढंच मर्यादित नाही, तर पुढे अशी प्रकरणं होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे या दृष्टीनं आम्ही कारवाई करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज कमिटी देखील या ठिकाणी जी मी तयार केली होती ती आलेली आहे. ती कमिटी सर्व प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहे आणि एकीकडे या प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, पण भविष्यात असे प्रकरण होऊ नये म्हणून आपल्या एस ओ पीज तयार झाल्या पाहिजेत या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे त्या दृष्टीनं आम्ही काम करू.
सर, सगळ्या चॅरिटेबल हॉस्पिटलच्या ऑपरेशन्सच्या संदर्भात तक्रारी प्रचंड येत आहेत, मात्र धर्मादाय आयुक्तांच्या लिमिटेशन्समुळे किंवा त्यांच्या अ, अकार्यक्षमतेमुळे अ, या तक्रारींचा निपटारा होत नाही. ह्या हॉस्पिटल
हे मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत. आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो. आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी, जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत, किती ते अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत की नाही याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं. आणि याकरता सी एम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहिला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकू.
एक अ, पत्रक आज धनंजय केळकरांनी काढले मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने. तुमचा कालचा असंवेदनशील हा शब्द फार लागलाय त्यांना. त्या ट्रस्टीजनी काल मीटिंग घेऊन आता ऍडमिशन जे आहेत ते विदाऊट डिपॉझिट होतील असं म्हटले. दुसरी गोष्ट, ज्या संवेदन असंवेदनशीलतेचा तुम्ही उल्लेख केलेला होता ती आम्ही पुन्हा अ, तपासून घ्यायचा अ, निर्णय केलाय असं केळकर पत्रात म्हणाले.
मुळात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लता दिदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे. एक नावाजलेलं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अनेक प्रकारचे उपचार होतात. त्यामुळे सगळं काही हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही, पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता. जिथे चूक आहे तिथे चूक म्हणावं लागेल, ती चूक सुधारावी लागेल. जर ते सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे.
आपल्या बै- या ज्या समित्या आता नेमलेल्या आहेत, धर्मादाय आयुक्तांच्याकडून नेमलेली समिती आणि आरोग्य विभागाची समिती, काही फाइंडिंग आल्यात का समोर?
नाही, प्राथमिक फाइंडिंग्ज आहेत, पण जोपर्यंत आम्ही नेमलेल्या कमिटीचे फाइंडिंग्स येत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं हे अर्धवट.
तुमच्या समोर ब्रीफिंग केलंय?
खरं तर आंदोलन खूप चालू आहेत. आता एक आंदोलन तिथं केलं जाते. खरं तर हॉस्पिटलच्या टेरेस जाऊन दोन आंदोलन करते आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल करा अशी त्यांची प्रामुख्याने मागणी.
नाही, मला असं वाटतं की असले प्रकार करणं काही योग्य नाही आहे. त्याची जर दखल घेतलेली आहे तर त्या संदर्भात जीही कायदेशीर कारवाई ती आम्ही पूर्ण करू, पण विनाकारण अ, शोबाजी करणं वगैरे हे बंद झालं पाहिजे.
काल भाजपच्या महिला आघाडीनं तोडफोड केली होती हॉस्पिटलची आणि ते त्या घैसासांचं नाहीच, म्हणजे त्यांच्या आईंचं आणि भावाचं हॉस्पिटल.
ते कोणाचंही असलं तरी अशा प्रकारे करणं चुकीचं आहे. महिला आघाडी कोणाची असो, ती भाजपची असली तरी हे चूक आहे. पीड़ित परिवार ने मेरी मुलाकात ली है. मैंने उनको आश्वस्त किया है कि हमने एक कमेटी तैयार की है, कमेटी आज पहुंची है. इसमें जो दोषी है उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई तो हम करेंगे ही, लेकिन उसके साथ साथ आगे ऐसा न हो इसके लिए क्या करना चाहिए, उसके एस ओ पीज तैयार करने का काम भी अ, राज्य सरकार करेंगे और धर्मदाय आयुक्त को उस प्रकार से हम लोग निवेदन करेंगे.
प्रोटेस्ट हो रहे हैं और क्राइम रजिस्टर करने की बात की जा रही है, एफ I R करने की बात की जा रही है, उसको कैसे?
देखिए, हर चीज करेंगे, जो भी अ, मुनासिब इसमें होता है, जो जो चीजें करने की आवश्यकता है वो हर चीज की जाएगी. लेकिन क्राइम भी अगर रजिस्टर करना है तो जब तक ये अ, जो अहवाल है ये जब तक आता नहीं है तब तक आप कौन सा सेक्शन यूज करेंगे, किसके ऊपर करेंगे, ये सारी चीजें बहुत महत्वपूर्ण होती है, इसलिए इसके बाद ही किया जाएगा. पर मुझे ऐसा लगता है कि अब ठीक है, कल तक हम समझ सकते थे कि एक लोगों में गुस्सा था, आंदोलन चल रहे थे, अब कुछ लोग शोबाजी कर रहे हैं, वो भी उन्होंने नहीं करना चाहिए.